नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राज्यातील व अकोला जिल्ह्यातील महिलांवरील अत्याचार आणि लैंगिक शोषण याविषयी महाविकास आघाडीचे निषेध आंदोलन. राज्यातील व अकोला जिल्ह्यातील महिलांवरील अत्याचार आणि लैंगिक शोषण याविषयी महाविकास आघाडीने 24 ऑगस्ट 2024 रोजी अकोला नवीन बस स्टँड समोरील मदनलाल धिंगरा चौकात महाविकास आघाडीने आंदोलन करत तोंडाला काळ्या पट्ट्या लावल्या होत्या. या आंदोलनात उद्धव ठाकरे गटाची शिवसेना, शरद पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसचे सर्व पदाधिकारी नेते उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांनी निषेध आंदोलनामध्ये सहभाग नोंदविला.
त्यांनी या सरकारचा निषेध केला, देवेंद्रजीचा निषेध केला. देवेंद्रजी विरोधात या जिल्ह्यातली भाजप निषेधार्थ रस्त्यावर उतरली आमच्या सोबत. त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या लक्षात आलं की आपला जो गृहमंत्री आहे खरं तर हा कोरड्या विहिरीत जीव द्यायच्या लायकीचा आहे. कारण की आमच्या खेड्यात म्हणतात पाण्यात जीव नाही द्यायचा, कोरड्या विहिरीत तडपू तडपू मरायसाठी. त्यांच्या लक्षात आलं. आज महाराष्ट्र सरकारमध्ये कशा पद्धतीनं तुम्ही पहा, कशा पद्धतीनं महाराष्ट्रात अत्याचार होऊ राहिले. बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, अकोल्यामध्ये काजीखेडमध्ये अत्याचार झाला, 6 मुलींवर अत्याचार झाला. आणि हे सरकार एकीकडे तुम्हाला सांगतो, महिलांच्यासाठी जर कोणी रस्त्यावर उतरली तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की हे राजकारण आहे. का आमच्या मुलीवर अत्याचार झाला तर आम्ही रस्त्यावर नाही उतरायचं, घरात बांगड्या भरून बसून राहायचं? मुख्यमंत्र्यांना असं बोलणं शोभते का? मग त्या मुख्यमंत्र्याच्या 1,500 रुपये तुम्ही महिलाला देऊ राहिले, त्या तुमचं स्वागत करायला महिलांना यायचं 1,500 रुपयासाठी. असा भाऊ या आशिया खंडात कुठंच नसेल की ज्याला स्वतःचं मरण दिसलं मग बहिणीची आठवण आली, पण बहिणीच्या अत्याचारासाठी हा भाऊ कधी रस्त्यावर उतरला नाही. या आमची खरी तर मागणी, त्या आरोप्याला जेवढी जेवढी सजा दिली ते तर कमीच आहे, परंतु अशी घटना महाराष्ट्रात या देशात पुन्हा घडली नाही पाहिजे. अशा लोकांना तात्काळ फाशीची सजा द्यायला पाहिजे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.